हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण आपल्या मॅटवरती बसून काही सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्ही तुमच्या पोटावरचा फॅट, तुमच्या कमरेवरचा, मांड्यावरचा फॅट आरामशीर कमी करू शकता. सुरुवातीला जर होत नसेल तर 10-10चं काउंटिंग ठेवा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, 10-10चं काउंटिंग ठेवा. हळूहळू प्रॅक्टिस करा, एकदम घाई करायला जाऊ नका. तर मग चला फ्रेंड्स, पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. खूप सिंपल एक्सरसाइज आहे, तुम्ही तुमच्या बेडवरती बसून सुद्धा आरामशीर करू शकता. ही एक्सरसाइज जर तुम्ही 15 दिवस कंटिन्यू करून बघितली ना, तर तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये हा नक्की रिझल्ट दिसणार आहे. इथे आपण चक्की चलावासन करणार आहोत. दोन्ही हात इथे इंटरलॉक करायचे, श्वास घ्यायचा, पुढे जायचे. जेवढं शक्य आहे ना तेवढं तुम्हाला पुढे जायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता आपल्याला रिव्हर्स करायचंय. पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडला, आपण इथे पाठीमागे आलो. 2, सुरुवातीला स्लो केलं तरीही चालेल. 3 4 5 6 7 8. फ्रेंड्स, ही एक्सरसाइज करून ना माझ्या एका क्लासमधल्या माझी जी स्टुडंट होती तिने तिचं वजन खूप लवकरात लवकर कमी केलेलं होतं. त्यामुळे ही एक्सरसाइज खरंच खूप छान आहे महिलांसाठी, नक्की ट्राय करा. आता तुम्ही ह्याचा एक सेट असा मारलात, 10 आपल्याला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज 10, असा एक सेट झाला की अजून तुम्हाला अजून 2 सेट मारायचे आहेत, म्हणजे 3 सेट मारायचे आहेत. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपला डावा पाय फोल्ड करायचा आहे, उजवा पाय तसा सरळ ठेवायचा आहे, जसा ओपन आहे तसा. आणि इथे तुम्हाला तुमची कंबर थोडीशी इकडे ट्विस्ट करायची आहे. इथे दोन्ही हात वरती, इथे श्वास घेतला, श्वास सोडून खाली. 1 2 3 4. जर सुरुवातीला खाली जास्त जाता येत नसेल तर तुम्ही काय करा, एवढं गेलात तरीही चालेल, अगदीच इथपर्यंत जाताय तरीही चालेल. इथे श्वास घ्यायचा, पुन्हा श्वास सोडतच खाली जायचंय. असं तुम्हाला कंटिन्यू ते 10 वेळा करायचं आहे. सुरुवातीला 10 वेळा करा, दुसऱ्या दिवशी 15 वेळा करा, तिसऱ्या दिवशी 20 वेळा करा. असं हळूहळू काउंटिंग वाढवा, घाई करायला जाऊ नका. त्यानंतर इथे आपण आपला डावा उजवा पाय फोल्ड करणार आहोत. दोन्ही हात वरती, इथे श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. फ्रेंड्स, खूप इझी आहेत, नक्की करून बघा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय सरळ ओपन करायचे आहेत आणि इथे आपल्याला दोन्ही हात श्वास घ्यायचा आहे, हात वरती, पुन्हा श्वास सोडत हात खाली. 1 2 3 4. जर हात पूर्ण खाली जात नसतील तर जेवढे जात आहेत, तुम्ही जेवढं सुरुवातीला वाकू शकता ना तेवढंच तुम्हाला खाली वाकायचं आहे. ही एक्सरसाइज पण फ्रेंड्स तुमच्या पोटावरचा फॅट कमी करायला खूप छान एक्सरसाइज आहे, नक्की ट्राय करा. तुम्ही आरामशीर बेडवरती बसून सुद्धा ही एक्सरसाइज करू शकता. असं तुम्हाला पूर्ण 20 वेळा काउंट करायचं आहे आणि त्यानंतर रिलॅक्स. त्यानंतर आपण काय करणार आहोत, शेवटला दोन्ही पाय व्ही शेपमध्ये ओपन केले, आपला उजवा पाय जवळ घेऊन यायचा आहे. तुमच्या पूर्ण तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं जवळ घेऊन या. त्यानंतर डावा पाय, दोन्ही पाय असे एकमेकांना जॉईन करायचे आहेत, दोन्ही हात इंटरलॉक करायचे, पायांच्या खाली ठेवायचे, पाठ एकदम सरळ ठेवायचे आहे, दोन्ही पाय व्यवस्थित अपडाऊन करायचे आहेत. तुम्हाला जेवढे होत आहेत ना तेवढे व्यवस्थित अपडाऊन करा. कंबर एकदम सरळ ठेवायची आहे, पाठीमागे सपोर्ट घेतला थोडासा तरीही चालेल. असं तुम्हाला पूर्ण 50 वेळा करायचं आहे. करून झाल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचंय, इथे डीप श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू श्वास सोडत खाली वाकायचे. जेवढं तुम्ही एवढं गेलात सुरुवातीला तरीही चालेल, जेवढं शक्य आहे ना तेवढं तुम्हाला खाली जायचं आहे आणि इथे होल्ड राहायचं आहे. तुमचा पूर्ण प्रेशर आहे ना तो तुमच्या इथे मांड्यांवरती येणार आहे, पोटाचा भाग आतमध्ये स्ट्रेच होणार आहे आणि इथे थोडा वेळ 30 वेळा काउंट करायचं आहे आणि इथे होल्ड राहायचं आहे आणि हळूहळू पुन्हा श्वास घेत वरती उठायचे. आता असंच आपल्याला कंटिन्यू मध्ये करायचं आहे. फक्त श्वासावरती लक्ष ठेवा. श्वास घेतला, श्वास सोडत खाली, पुन्हा वरती आलो, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत खाली. असं कंटिन्यू 20 वेळा करायचं आहे. 3 4 5. पाय जर पुढे जात असतील तर अजून ज्या काय होतं की थोड्या वेळ पाय स्लिप होतात आणि पुढे पुढे जातात, तर आपल्याला पाठीमागे सरकवायचे आहे आणि एक्सरसाइज कंटिन्यू करायची. असं तुम्हाला पूर्ण 20 वेळा काउंट करायचं आहे फ्रेंड्स, नक्की करा. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.